नमस्कार आज घडीला सांगली जिल्ह्यामध्ये बघतोय आपण की गोपीचंद पळकर साहेबांच्या विरोधात सर्व प्रस्थापित समाजातील नेते एकत्र आले पण मला त्यांना एक सांगायचं आहे ह्या प्रस्थापित मंडळींनी गोपीचंद पळकर साहेबांच्या भोवती चक्रयुग रचण्याचा एक कट आखलेला आहे तर त्या प्रस्थापित मंडळींना मला सांगायचं आहे की गोपीचंद पळळकर हे अभिमन्यू आहेत व ते चक्रीव कसा भेदायचा हे त्यांना पूर्ण जाणून त्यांना त्याची ते जाणीव आहे कसा भेदला जाईल व ते सर्वांना पूर्ण वरतील अशी मला खात्री आहे जसं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यातले आपापसातले मतभेद मिटवून त्यांना एकत्र आणलं तसंच ह्या जिल्ह्यात गोपीचंद पळकर साहेबांनी संजय काका पाटील व विलासराव जगताप यांच्यातले राजकीय वैर मिटवून त्यांना एकत्रित आणणं आणलं याबद्दल गोपीचंद पळकर साहेबांचा सा आभार मानायला पाहिजे कारण विलासराव जगताप यांनी गेल्या लोकसभेला संजय काकांच्या विरोधात पूर्णपणे आघाडी करून त्यांच्या विरोधात जेवढे प्रयत्न करता येतील तेवढे प्रयत्न करून त्यांना त्यांचा पराभव करायला पूर्ण ताकद लावली होती ते आज विलासराव जगताप आज एकत्र आले संजय काकां विलासराव जगताप याचं सगळं श्रेय पळकर साहेबांना जात आहे तर या पाठीमागच्या आठवड्यामध्ये ज्यावेळी विलासराव तालुक्यामध्ये आले व त्यांनी सांगितलं की एका महिन्यामध्ये में गोपीचंद पळकर साहेब किंवा प्रकाशना शेंडगे साहेब की एका महिन्यात कसे काय निवडून येतात तर मला त्यांना विचारायचं आहे की तुम्ही ह्या जत तालुक्यातील गरीब मराठा असे धनगर लिंगायत दलित ह्या समाजाचा तुम्ही अपमान करताय का की त्यांनी मतं दिली आणि त्यांनी जर निवडून आणलं असेल तर तुम्हाला त्याचा का उठतोय जिल्ह्यामध्ये बहुजनांचा एखादा आमदार झाला जर एखादा नेतृत्व करा लागला तर ह्या प्रस्थापितांच्या पायाखालची वाळू सरकते व त्यांना तिथं कसं त्याला दाबला जाईल त्याला कसं रोखलं जाईल यासाठी सगळं प्रयत्न होत आहेत मग त्यासाठी प्रयत्न होऊन काय करायचं तर त्याला जातीवादीचा शिक्का मारायचा जर तुम्ही गोपीचंद पळकर साहेबांना जर जातीवादी म्हणता ज्या गोपीचंद पळकरांनी प्रत्येक समाजातील नंदीवाली समाज असतील राममुशी समाज असतील लोणारी समाज असतील धनगर दलित मुसलमान समाज हा प्रत्येक समाजातल्या माणसांनी नेतृत्व केलं पाहिजे आमदार झालं पाहिजे खासदार झालं पाहिजे जिल्हा बँकेत गेलं पाहिजे जिल्हा सदस्य झालं पाहिजे पंचायत समिती सदस्य झालं पाहिजे बाजार समितीत गेलं पाहिजे अशी जर भावना जर व्यक्त केली असेल तर तुम्ही त्यांना जातीवादी ठरवता म्हणजे तुमच्या व्याख्येत जर जातीवाद असेल तर ह्या कोटे मथाळ तालुक्यामध्ये एकाच घरात त्याचे वडील आमदार त्याची आई माझी आमदार आता मुलगा सध्या आमदार सुद्धा जिल्हा बँकेत सदस्य पूर्ण नातलग जिल्हा बाजार समितीत असतील किंवा वेगवेगळ्या ठिकाणी असतील तर तो जातीवाद नाही का एखादा तुम्ही जर ह्या कोमार तालुक्यामध्ये शेतकऱ्यांच्या विषयी लाक्षणिक उपोषण करता शेतकऱ्यांना मदत मिळाली पाहिजे म्हणून मात्र ह्या जिल्हा बँकेत जर एखादं शेतकऱ्याचं पोरग त्यांच्याकडे गेलं की आमच्या पोराला नोकरी लावा म्हणून तर त्या ठिकाणी त्यांना चाळीस ते पन्नास लाख रुपये मागितलं जात आहे चा, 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 तर हे धंदे कोणाचे आहेत एखाद तुम्ही एखाद्या मुलाचा संसार उभा केला का नंदीवाल्याचा गारुड्याचा डवऱ्याचा लोणाऱ्याचा रामोशाचा दलिताचा माळ्याचा ह्या एखादा पोरग एखादा फुकट लावून त्याचा संसार उभा करण्याचा प्रयत्न केला का तुम्ही आजपर्यंत कधी तर तुमचे हे सगळे मगरीचे आश्रू आहेत इथल्या प्रत्येक वंचित उपेक्षित प्रतारित अपमानित घटकाला नेतृत्व मिळालं पाहिजे फक्त आजपर्यंत शहा प्रत्येक समाजाचा उपयोग करून घेऊन त्याला फेकून दिलंय मात्र तुम्हाला मला सांगायचं आहे राणीशाहीच्या व्यवस्थेने तुम्हाला गुलाम ठेवलंय तो प्रत्येक माणूस राजा झाला पाहिजे असे माझं म्हणणं जर असेल तर त्याला तुम्ही जातीवाद म्हणत असाल तर तो होय आम्ही जातीवादी आहोत हे आम्ही तुम्हाला शंभर वेळा सांगू आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सामाजिक न्याय विचार समता ह्या विचारधारेवर चालणारी माणसं आहे प्रत्येक समाजाला त्याचं नेतृत्व मिळालं पाहिजे तो समाज त्या नेतृत्वाने त्या नेतृत्वात पुढं आला पाहिजे अशी आमची भावना आहे तुम्ही जरा आठवा मित्रांनो एकोणीसशे पंच्याण्णव साली शेंडगे बापू ज्यावेळी विधानसभेला उभे राहिले त्यावेळी जिल्ह्यातील प्रत्येक गट त्यावेळी वसुंधराचं घराणं असेल विष्णू अण्णा असतील मदन पाटील असतील जयंत पाटील असतील सगळे गट असेल तुमचे अनुदर्व घोरपडे गट असतील हे सर्व एकत्र आले ते फक्त शेंडगे बापूंना पाडण्यासाठी आणि त्यांना त्यांनी असं पाडलं की पुन्हा ह्या कोटे तालुक्यामध्ये बहुजन समाजाचं राजकारण उभं राहिलं नाही पाहिजे आता सुद्धा विकास आघाडीचा प्रयोग होतोय तो ह्याच धर्तीवर होतोय सगळे नेते एकत्र आले ते फक्त गोपीचंद पळकर साहेबांचा सा पाडाव होण्यासाठी त्यांचं नेतृत्व कसं दाबलं जाईल ह्यासाठी सर्व एकत्र आले मला तुम्हाला सांगायचं आहे की त्यांना सा सुद्धा ह्याच भाषेत उत्तर द्या सर्व समाजाने उत्तर दिलं पाहिजे की होय आम्ही सुद्धा एकत्र बहुजन समाज एकत्र आहे तुमच्या प्रस्थापितांचं दिलाए, दिलाए, या इथून पुढे आणि तुमची कोणतीही व्यवस्था इथून पुढे आम्ही कोण घेणार नाही आमचा प्रत्येक समाज इथून पुढे नेतृत्व करायला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानानं आम्हाला हक्क दिलाय अधिकार दिलाय तो अधिकार वापरून आम्ही इथून पुढे ह्या जिल्ह्यामध्ये राजकारण समाजकारण सर्व गोष्टीत आम्ही बहुजन समाज पुढे असणार मला तुम्हाला सांगायचं आहे की प्रत्येक समाजातल्या नेतृत्वाने पुढे आलं पाहिजे तर पुढं आलं राजकारण लढवलं इलेक्शन लढवलं तर जास्तीत जास्त लोकसंख्या आपली प्रत्येक ती निवडून येईल जिल्हा बँकेवर पंचायत समितीवर राजा समितीवर जास्तीत जास्त माणसं निवडून आली पाहिजे प्रत्येक समाजातली माणसं निवडून आली तरच ती लोकशाही मजबूत होईल अन्यथा मजबूत होणार नाही आता ही लढाई फक्त घराणीशाहीवर लोकशाही अशी लढाई आहे मात्र त्याला जातीवादाचा रंग दिला जातोय मला ह्या तालुक्यातल्या प्रत्येक समाजाला प्रत्येक घटकाला सम सांगायचं आहे हे सगळं घातक पण आहे आणि ह्यापासून आपण सावध राहिलं पाहिजे असं मी ह्या तालुक्यातील जनतेला आवाहन करतो ह्या तालुक्यामध्ये आरीवाडी सारखं चार राज्याची सांस्कृतिक राजधानी असलेलं एक आमचं बिरोबाचं देवस्थान आहे महाराष्ट्र आंध्र कर्नाटक गोवा ह्या चार राज्याची सांस्कृतिक राजधानी म्हणून आरेवाडीला ओळखलं जात आहे त्या आरेवाडीमध्ये सिंहासन घडवण्याची क्षमता आहे कोणाला सिंहासनावर बसवायचं आणि कोणाला सिंहासना खाली उतरवायचं ही दोन्ही क्षमता असलेलं आरेवाडीचं आमचं बिरोबाचं देवस्थान आहे त्या आरेवाडीकरांचा मला विनंती आहे तुम्ही आपल्या महत्व किंमत द्यावी हा राजा आहे आणि पुजारी सुद्धा आमचा राजा आहे आणि एक राजा कसा दुसरा राजा घेऊ शकतो हे जिल्ह्यातील जनतेला दाखवून द्यावं एवढी मी त्यांना विनंती करतो नमस्कार आवाज मानदेशाचा मानदेशातील प्रत्येकाचा मान देश प्राईम सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन साठी बेल आयकॉन च बटन दाबा धन्यवाद